News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Rasayani येथील असंख्य कार्यकर्त्यांचा जिल्हा प्रमुख अतुल भगत यांच्या हस्ते शिवसेनेत पक्षप्रवेश. शिवसेनेच्या दोन गटात कार्यकर्ते विभागल्याने मराठी माणसाचे अनेक प्रश्न अडचणी सोडवताना सत्ता असणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय बनला गेल्याने अनेक शिवसैनिकांनी उबाठा गटातून शिंदे गटात प्रवेश केला. Rasayani परिसरात सदैव वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण करणारे शिवसैनिक तुकाराम गायकवाड यांना ओळखले जाते. मागील महिन्यात त्यांनी शिवसेना नेते रघुनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिंदे गटात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनेक सहकाऱ्यांना घेऊन शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. आगामी होणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संघटना बांधणीसाठी पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे आयोजन तुकाराम गायकवाड व नंदू पाटील यांच्यातर्फे आठ पाच रोजी चावना विभाग शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी जिल्हाप्रमुख अतुल भगत, निरीक्षक रुपेश पाटील, युवा सेनेचे प्रदेश सचिव, तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, माऊली घोगरे, महिला जिल्हा संघटिका मेघा दमडे, तालुका प्रमुख प्रगती ठाकूर, केळवणे जिल्हा परिषद विभाग प्रमुख तुकाराम गायकवाड, पनवेल उपतालुका प्रमुख नंदू पाटील, नितीन पाटील, मनोज घरत, सुधीर पाटील, अक्षय म्हात्रे व अन्य शिवसैनिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोक कार्यकर लोक सामान्य नागरिकांच्या दारात शोभतो. आम्हाला ऑफिसमध्ये बसण्यासाठी पदं दिलेली नाहीत, आम्हाला तुमची सामान्य लोकांची कामं करायला पदाधिकारी बनवलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही तुम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला हाक द्याल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या हाकेला हो देऊ, आम्ही येऊ. जेव्हा जेव्हा तुम्हाला काय, आता यांनी सांगितलं की इथं काहीतरी काय इश्यू झालेला, काही होऊ दे, तुम्हाला कुठल्याही कंपनीमध्ये काय प्रॉब्लेम येऊ दे किंवा कुठेही, तर तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये प्रॉब्लेम झाला, तुम्हाला न्याय मिळत नसला, तुमच्या कामाला उशीर होत असला, तुमच्या कामाची दखल घेत नसले, तुमचा कुठला कागद वेळेवर मिळत नसला, तर तुम्ही शिवसेना हे नाव आठवा आणि शिवसेना म्हणून रघुनाथ शेठच्या ऑफिसला, कार्यालयाला इकडे या, तुमची सर्व कामं हो-, केली जातील, होतील याची ग्वाही देतो. पुन्हा एकदा आज तुम्ही इकडे पक्षप्रवेश हो मोठ्या विश्वासाने तुम्ही आमच्यासोबत करताय, शिवसेनेमध्ये करता, त्याला कुठेही तडा जाऊन देणार नाही. आणि या कार्यक्रमाचे संयोजक ज्यांनी हा सर्व कार्यक्रम आहे तुकाराम गायकवाड यांचे मी आभार मानतो. हं नंदू पाटील यांचेही मी आभार मानतो. पुन्हा एकदा रघुनाथ शेठ यांना सांगतो की हा छोटेखानी जरी कार्यक्रम असला तरी भविष्यामध्ये मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला आम्ही नक्कीच उपस्थित राहू, ही तुमच्या तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.